आता पोहोचलेलो आम्ही चंद्रभागेवर आणि आम्ही रस्ता हरवला होतो, पण आम्हाला बाबांनी रस्ता दाखवला.
साक्षात पांडुरंगच भेटला.
हा, आम्ही म्हणजे डेंजर खूप लेट झाला आम्हाला, रस्ताच भेटत नव्हता, पण बाबा आले. तर नमस्कार मित्रांनो, नाव माझा PRATIK THALE. ना जाम दिवसातून ब्लॉग चालू केले, नाही जमत, टाइम नसतो आपल्याला. बघूया आज या वर्षीचा ब्लॉग तरी पडेल का. मागच्या वर्षी पण गेलो होतो Aashadhi ekadashiला Pandharpurला, पण ब्लॉग काय टाकला नाही, एडिट नाही केला, बनवलेला. तर आता आम्ही चाललोय निखिलला, मी आमच्या मेन हायवेला चाललोय. तिथे राकेश दा, नित्यादा, राहुल दा आलेत ना. आम्हाला सोडायला कोण चालला असेल सांगा, ड्रायव्हर कोण असेल गेस करा तुम्ही फक्त. टाटा. तर जय भाई आपला आता गाडी शिकलेला आहे, नुसता सुसाट निघतो, क्लासला विसला गाडी घेऊन जातो भाई. आता मोठा झाले, बघू शकता तुम्ही, मॅच्युअर बनलाय आता तो. पहिले तुम्ही त्याला बघत होते कॉमेडी करायचा, व्हिडिओ बनवायचा, आता बघा क्लीन अँड क्लिअर बॉय बनलाय तो आता. चला बघूया कसा काय होतो. तर एक गोष्ट सांगायची विसरलो का, आई, मोठी आई, मोठा पप्पा आणि आमचा बाबा त्यावेळी 2 दिवस झाले गेलेत. मग कसं पहिलेच जातात, दर्शन बिर्शन लवकर भेटत नाही म्हणून. पप्पा आमचे वारीला गेलेत, म्हणजे झाले 15 दिवस झाले असतील चालत गेलेत. आणि मेन गोष्ट म्हणजे पप्पांनी माल टाकले, कोणालाच माहीत नसेल, जे म्हणजे इन्स्टाला मला फॉलो करतात त्यांना माहीत आहे पप्पांनी माल टाकले, दुसरा कोणाला माहीतच नाही. पप्पा पण आता मालकरी झाले आमच्या घरात. हे रायडर बघा, ह्यो रायडर असती चालू. पप्पा मालकरी झालेत, म्हणजे सगळीच झाली आता आमच्या घरात, फक्त आम्ही 4 जण पोरा सोडून सगळी, पप्पा, आई, मोठा पप्पा, मोठी आई, बाबा, सगळी मालकरी. आता तुम्हाला वाटत असेल मी टाकीन, तसं काही नाही. आम्हाला भाजी म्हणजे घशान भाजीच आहे नाही आमच्या, मेन गोष्ट ही. पप्पानीच आम्हाला शिकवला मच्छी मटण खायला ना, आता पप्पानीच माल टाकलेलं. बघूया तर पोचतो. राकेश दादा फोन येतो, तुम्हाला भेटतो त्यांना भेटल्यावर. मित्रांनो पाहू शकता खूप ट्रॅफिक आहे आणि आमची गाडी आमचे करता धरता पुढे आहेत, बघा तुम्ही.
बिनकामाचे.
आम्हाला चालत बोलवलाय, ट्रॅफिक मुळे आम्हाला चालत जायला लागलाय. आमची वारी इथून चालू झालेली आहे. देव पण बोलतोय थोडा चालून या, गाडीत काय येता तुम्ही. मस्त आता दर्शनासाठी इथूनच सुरुवात झालेली आहे. बघूया आमची पुढची वाटचाल दाखवतो तुम्हाला. अले, अले, चालूच आहे व्हिडिओ.
लकी फॅशन दाखव ना.
लकी फॅशन स्टुडिओ नक्की विजिट करा.
गाडी आलेली आहे आमची.
अरे काय बोला आता.
काही बोल बोल ना.
अरे 7चा टाइम देतो आणि 7चा यांच्या बी 6:30ला उठले आहो. म्हणजे 8ला ना 9ला आले सात
गेल्या वर्षीचा बदला, गेल्या वर्षीचा बदला
ना गेल्या वर्षीचा बोलता.
या वाटला मी ना.
अरे पण तेव्हा तुम्ही लेट झालते.
आता बोलायला नको लावू ना, आता कशा नुसतं बोलायला लावता हा?
गेल्या वर्षीचा बदला का ना आता? आम्हाला काय तुलाच लेट होल, आम्हाला काय मग मना तरी काय काय, पण मी आरामात उठलो असतो ना.
मला काय लेट होणार आहे?
कोणत्या म्हशी भाजायच्या?
कोण
अरे शांती
हो.
आराम?
घे.
पहिले फोन केला, दोघं पण येऊन तर 8ला तो म्हणतो 7:30ला या, 8ला निघू.
अरे मग तुम्ही रात्री नाही का एकदा 7ला जायचा, मी 6:30ला उठलो.
काय बात करत
मग अलाराम दाखवू तुला 6:30चा तुला?
ते आम्हाला.
मी वाट बघता.
तुम्ही रातीने का बोललं त्या शब्दावर आम्ही कायम राहिलो. मी इथं नित्याला जर वापस फोन केला.
तसा नाही मग तू म्हणा का बोलला 7लाच जायचा, 7लाच जायचा. हा मग
हा, मग तू बोलला बोलतो ये ये बोलतो.
अरे मग एक काम करूया ना, गाडी बोलवा ना, निघू 12 वाजता.
या ट्रिपच्या नंतर करायला पाहिजे, आता नका ना स्टार्टिंग.
काय
आता कला या. हो ना.
अरे पण माझी झोप मोर झाली ना एरिया की अरे झोप होती
बाप ए चला.
चला चला, एक झोप निघून जेवून निघू,
याची एक झोप चल.
एक नाही त्याला
चला.
किती घंटे एक झोप
त्याच्यामुळे मला अशा प्रकारे दुपारचे 11:30 वाजता नाश्ता पाहू शकता तुम्ही, हलका नाश्ता.
घ्या बनवून घ्यायचं.
चिखोल होता, आता गाडी मागं लागली.
मुसलमानांचा सेंट भरले
<laughs> आवाज कसा वाचला आता?
नाही ना, बेकार ना, मुसलमानांचा सेंट भरले तो.
तू कुठे गेला होतास?
हा कोण
आताशी गायब झालेला.
फिरायला गेलो तुम्ही?
मस्त आहे ना जागा, मस्त.
मस्त आहे, खूप मस्त.
तुम्ही पण या मित्रांनो, Pandharpur ला जात असेल तर कधी हाताला दिसला तर मग खतरनाक म्हणजे अप्रतिम असा तलाव आहे, खूप मोठा तलाव आहे. दूर दूर पर्यंत नजर पोहोचत नाही.
दूर दूर पर्यंत नजर पोहोचत नाही.
तुम्ही बघू शकता.
वाट लागली.
के के बघू शकता का?
तो
तो होणार आहे व्हिडिओ.
तिथे गाडी लावलेली मागच्या.
पाहू शकता मित्रांनो, खूप अशी गर्दी आहे. आता आम्ही रूमवर चाललो.
चला माऊली.
पांडुरंग विठ्ठल, रामकृष्ण हरी.
ही लोक दर्शन आहे शैली मला वाटतं.
चला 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 चला, ओम नम शिवाय.
शिरा पूजा होता बाईला, शिरा बाईसाठी आवरा मोठा टॉप शिरा बनवले बघा.
अरे तीन पहिल्याचा भात घेतले तिने, तीन पहिल्याचा भात सजनाना, चार पहिल्याचा सजनाना भात. ह्यो आपला कसा असेल?
आम्हाला
अरे अर्धे पेल्यानं आम्ही सगळी जेवलो होतो.
आम्ही सकाळी खाला मग नाही, सकाळी आम्ही खाला मग त्याचा पुलाव बनवून उजराला.
दिव्य सोहळा. आता चाललोय आम्ही चंद्रभागेमध्ये स्नान करायला. पाहू शकता आमचे वारकरी संप्रदाय, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि आमचे मेन जे आमचे करता धरता ग्रुपचे अध्यक्ष, आम्हाला जे शिकवण देतात, सर्व चांगल्या गोष्टींची शिकवण देतात, ते असे आमचे राकेश पाटील मुठवालचे.
ग्रुप अध्यक्ष आमचे ग्रुपचे, पण त्यांच्यात एकच गोष्ट नाही चांगली, ते कधीही लेट होतात.
<laughs>
आताही लेटच झालेत.
चला चला.
ही
तर मित्रांनो आता पोहोचलेलो आम्ही चंद्रभागेवर आणि आम्ही रस्ता हरवला होतो, पण आम्हाला बाबांनी रस्ता दाखवला.
साक्षात पांडुरंगच भेटला.
हा आम्ही म्हणजे डेंजर खूप लेट झाला, आम्हाला रस्ताच भेटत नव्हता, पण बाबा आले.
कोणाशी बोलतो?
ही व्हिडिओ आहे, युट्यूबवर व्हिडिओ आहे, खूप लोक बघतात.
अच्छा.
बघू शकता गर्दी तुम्ही बघा कशी लोक बोलतात रूम नाही भेटत काय नाही, ही लोक बघा कशी.
दर्शन भेटेल व्यवस्थित. सकाळी जेवण जेवणा, आता पण जेवणात का प्रॉब्लेम?
चंद्रभागेमध्ये मित्रांनो आलेलं आहे, खूप थंडी आहे पण पाहू शकता तुम्ही.
पक्का नको अजून ठेवा.
हा खूप थंड पाणी.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
मित्रांनो तुम्ही Pandharpur ला पूर्ण वर्ष येऊ नका, पण आषाढी एकादशीला नक्की या. हा जो इथे सुख आहे आणि आनंद आहे तो वेगळाच आहे.
वारीला भरपूर वेळा आलो, पण पहिल्यांदा चंद्रभागेत आंघोळ करायला उतरलो.
जा.
काय
तर मित्रांनो आमचा स्नान झालेला आहे चंद्रभागेवरती. आता आम्ही जातो रूमवर. इकडे मित्रांनो रूम तर भेटतच नाही. आई साना कसा भेटलाय म्हणजे चांगले नशीब होते म्हणून भेटलाय, नाहीतर रूम तर भेटतच नाही.
आता भेटायचं आहे पप्पांना, बघू पप्पांना भेटायला जमतो का. पप्पा मंदिराजवळ आहेत, जमलं तर आता भेटू, नाही तर मग रात्री भेटू. बघत राहा, खूप मस्त वाटतोय. पण पाणी एकदम चांगला पाणी आहे. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. पप्पाशी अजून भेट नाही झाली माझी. पप्पा थांबलेला मंदिराजवळ, आम्ही जरा रस्ता चुकलेलो, लफडा झाला. आम्ही गेलो चंद्रभागेच्या भलतेच कुठे गेलेलो. पप्पा रूमवर पण आलेलो आम्हाला भेटायला, तरी पण भेट नाही झाली. तर बघूया सकाळी भेट होते का. सकाळची तरी कशी भेट तो टाकणार आहे ना.
टाकाय. ज्याच्या मनात होईल त्याने टाकाय.
बघा मित्रांनो, बाबांनी पहिले आमच्या घरात माळ टाकलेली, नंतर बाबा मोठा पप्पा, मोठी आई, आमची आई, आता पप्पांनी पण टाकले.
नाही का?
आणि बाबा पहिले, पप्पा बाबा यायचा ना वारीला, पहिले बाबा पण वारीला चालत यायचा. आता पप्पा आलेला यावर्षी, पहिलाच वर्ष. बाबा किती वर्ष आले वारीला? पहिले वारीला यायचा ना तू चालत, किती वर्ष तरी पण गेला असशील?
मग
2, 4, 3 वर्ष.
3 वर्ष पहिले गेलो होतो.
तर बाबा पण पहिले वारीला यायचा चालत. बाबाचाच आता वारसा चालू आहे, पण आम्ही माळ टाकू असं वाटत नाही. बाबांनी टाकली, पप्पाला माळ टाकता टाकता 40 वर्ष झाली तेव्हा पप्पांनी माळ टाकले.
आम्हाला किती होईल?
आम्हाला किती वर्ष लागतील काय सांगू नाही शकत, पण पप्पाचा आदर्श खूप जणांनी घेतलेला आहे, कारण की कोणालाच विश्वास नाही बसत अजून पण पप्पांनी माळ टाकले. मेन गोष्ट माळ टाकून वारीला पण लगेच किती 4-5 दिवसांनाच ना,
15 दिवस.
नाही माळ टाकून किती दिवस झालं
15 दिवस झालत ना मग.
माळ टाकून ना, 15 दिवसात लगेच वारीला आला पप्पा. बघूया पप्पा अजून दाखवायला भेटला नाही. इथं आता दर्शनाला जायचं आहे पण हिंमत नाही, थोडा आम्ही रस्ता चुकलेलो, पण आम्हाला पांडुरंगाच्या रूपात एक आजोबा भेटले, ते घेऊन गेले. रस्ता डायरेक्ट आम्ही चुकलेलो खतरनाक, आमचे 2 तास गेले.
पप्पाला या बरोबर.
रस्ता माहीत होता पण भाईने गुगल मॅप लावला ना, तिथेच लपडा झाला. आम्हाला एक आजोबा भेटलेले, तुम्ही व्हिडिओ बघितले असेल का, त्यावेळी म्हणजे आम्हाला घेऊन गेले. मस्त अंघोळ झाली. तर बघूया काय होतो काय नाही.
जाताना आपण मस्त की गोपालपुरातलं दर्शन
माऊली निघालो दर्शनाला आम्ही, बघूया दर्शन होतंय का, देवाची इच्छा असेल तर नक्कीच.
ट्राय तर आमचं 100% असणार.
चला.
आणि आमचे गायडन्स आमचे
हो,
ते आम्हाला मार्ग दाखवतील.
<laughs> त्यांचे आम्ही पाऊल.
पावलावर पाऊल टाकत चाललोय आम्ही.
हा, डायरेक्ट किती किलोमीटर आपल्या रूम पासून? 2 किलोमीटर चालत चाललोय बिना चपलीचा. दर्शन तर झालेलं आहे मित्रांनो, पांडुरंगाचं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. पण गर्दी बघा. तर मित्रांनो सकाळ झालेले आहे आणि आमचे मेन आमचे ग्रुपचे अध्यक्ष राकेश पाटील गेलेले आहेत प्रदक्षिणाला. आमची हिंमत नाही, आम्ही आमचे पाय म्हणजे
दमलं जाम. Pandharpur ला प्रदक्षिणा घेतली.
आम्ही Pandharpur ला रात्री पूर्ण Pandharpur फिरलोय. तर आता प्रदक्षिणा
तरी त्यांचा जोश काय कमी होत नाही राकेश पाटीलचा.
तो रात्री काल आमचं दर्शन झाला तेव्हा सांगा होता आम्हाला तो प्रदक्षिणा घालू चला.
नाही लागत काय झालं, उचलीत नाही बाबा फोन.
इथं माझ्या पायाची शिर दुखते, याचं गोलं दुखतात, याच्या पायान काच घुसलेली बिना चपलीचा होतो म्हणून. तर मित्रांनो आम्ही चाललो, आईचं चाललो प्रदक्षिणाला. आम्ही मेन पप्पाला भेटायला चाललो, पप्पाचं दर्शन घेऊन घरी. कैसा मागे. तर वारीला आलेले आपले पप्पा पंढरी काका आणि कैलास अंकल आणि त्यांचे मामा आले ते आपले पंढरी काकाचे जावई. तर कसं वाटलं वारीला येऊन?
मी दरवर्षी वारीला असतो आणि खूप एन्जॉय करतो, खूप मजा असते. दरवर्षी विचार येतो का एवढी गर्दी पाहून पुढल्या वर्षी मी येणार नाही, पण जेव्हा वारीचा उत्सव चालू होतो तर मन राहतच नाही, मन भारावून जातं आणि कधी वारीला पोहोचतो ही उत्सुकता लागलेली असते. बाकीचं सगळं आपण पाहतच आहात. जय माऊली महापांडुरंगाची.
जवळजवळ 12 वर्ष पायीवारी करतो.
पप्पा काय बोल?
सुरुवातीच्या 10 वर्ष अगोदर मी नंबरच्या दिल्लीमध्ये चालत होतो तुकोबांच्या बरोबर. गेल्या वर्षीपासून माऊलींच्या बरोबर चालतो. वारीचा अनुभव सांगताना असं वाटतं की कुठे थकवा आला आपण थकवा जाणवत नाही. दिवसभर चाललो, अजिबात थकवा नाही. म्हणजे माझ्या पायाला पहिल्या दिवसापासून फोड आले, पण त्या फोडांना मी दुर्लक्ष केलं. काही वेदना काय असं आठवलेच नाही, जाणवलेच नाही, होत नाही. हे पांडुरंगाची कृपा असली काही होत नाही, काही त्रास नाही जाणवत.
जय हरी माऊली. मी दरवर्षी वारीला येतो, पण आज मी पायी पायी वारीला आलेला आहे. 13 दिवस चालण्याचा प्रवासही केला, खूप आनंद वाटला. सर्वप्रथम मी कैलास मोडीला धन्यवाद देतो का त्यांनी मला वारीला बरोबर घेऊन आला आणि वारी काय असते दाखवून दिले आणि आनंदही खूप बरं वाटलं. आणि आज आपण प्रदक्षिणेसाठी चाललोय. माझी फॅमिली मला भेटण्यासाठी आनंदीलाही आली आहे आणि माझा मुलगा पहिल्यांदा, माझी फॅमिली पहिल्यांदा माझ्या बरोबर आहे. खूप बरं वाटले. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
3 वाजता मूर्त्या घेतल्या आणि त्याला सगळी खेळण्याची दुकानं चालू.
अरे यो रातचे सांगतो आम्हाला प्रदक्षिणा मारून इथं पाय आमचे या झाले.
आमचे फेमस युट्यूबर यांना एकाने विचारला कितीला घेता चादरी, ते अक्षरशः काही लावलीच नाही, एकदम चांगल्या पद्धतशीर प्रमाणे चालू आहे.
याचा बघून आम्ही उपास केले. तो उपास करायचा एकादशीला खायचा नाही काही. आम्ही ठीक आहे खाऊ थोडाफार. या आणि गाडी बसल्या बसल्या जोर घेतले.
त्याला
हे वेफर खाते, ही केल्याची खाते, बटाट्याची केले खाते, ऍपल खाते, अजून कधी काय संत्री खाली. तोंड चालूच बंद म्हणून नाही.
Only fruit.
कशाला ते उपास करायचं यार, आम्ही परवडलो डायरेक्ट जेवाचा.
तुम्ही पण दुपास पकडले.
हो ना, मग याचा आपण याचा आदर्श घेतला का चल ह्यो सांगतो करा उपास. जे राकेश दादा, एक राकेश दादा करतोच समोर यो बी करतो, आपण केला जोर आवरी द्यायची खाण्यावर.
आमचे अ राकेश नाना पाटील
अहो. आणि आमचा
लवकरच ते वारकरी संप्रदायाच्या सानिध्यात येणार आहेत.
आणि आमचे राकेश दादा येताना आम्हाला बोलत होते की गाडीत झोपायचं नाही रे, झोपता तुम्ही. <laughs> आणि स्वतः एवढ्या डुलक्या मारतो. मित्रांनो घरी पोचलोले आणि आपल्याकडे जाम पाऊस आहे, तिकडे आऊस आपण पाणी नाही. आणि मी कपडा बघू शकता तुम्ही, कपडा राहुल दादा घातलेला, कारण की मी चुकून बारका कपडा नेलता एक, मग मला जाम टाईट होत होता. कपडावाला असून कपडा नव्हता राहुल दादा, कसला मोठा कपडा. व्हिडिओ बघला असेल तसा तुम्ही. ठीक आहे, बघूया आता जर परत पप्पा सांगितलं तेव्हा ब्लॉग बनवला तर याच्यात टाकेन, नाहीतर स्वागताचा बनवीत घेतले पप्पा चालत गेलता तर याने तिकडं चालू दिला तिकडे. आता देवारा इकडे आहे. हे बघा, ही बघा, ही लाईन बघा, ही इकडे चालवले. अरे काय बोलायचं आलेलं आहे मदत करायला, फुलं आणायला पण म्हणतेच गेलेला. तिथं ब पण लागले, तर साक्षी आहे, मी पण आहे. मी जरा कपडे नाही घातले म्हणून दाखवत नाही तुम्हाला. Design by Nikhil Thale, सरळ सर सरळ सरळ डिझाईन
एक्सप्रेस हायवे.
तर आईले आंटी आली थोडीशी आयडिया द्यायला.
ठीक ते सगळे दिला.
तुम्ही नुसतं काल चांगला दिला.
ना प्लस पप्पा आता पोचतील 15-20 मिनिटांत, आम्ही जरा लेट झाले.
ती कशी जेवतो ती आज का आवडा टाइम ग?
साफसफाई माझी चालू असते.
कोणाची?
सकाळची. हा? काय केले? हा?
अरे त्यावी जिल्ह्यापासून आवर कांड केले, सकाळल्या पण आपटली इथे. हे बघा.
या झाली का पायाला?
फालका बरी.
कंचा?
बघू शकता तुम्ही.
बाबा, या काही निघले रे, त्याला कोण टाकून चाल घरात?
एकटीला ठेवली ना बोला.
एखाद दिवस नाही आता माहित होऊ.
अख्खा रक्त म्हणजे बराच वेळ थांबत नव्हता.
किरच्यान भरला का सगळा?
अरे पण ही फुलांची खीर यावली ना.
आका किरच्यान लालच झाला.
बायको कपवालाच याची पोरा घरात अशांची गर्दी आहे.
जसं आता आंटीनी बघ कसा दिमाग लय लावला.
त्याच ना.
हा?
त्याच्यामध्ये ते भरात
इथं कशी भरली आता बाकीच्या?
त्यांच्यामध्ये ना आंटी ब्लू वाली भारी दिसते.
कालल्या मना बघायला इथं ना आपटली.
अरे ही टाकतं थांब ना.
थोड्याच वेळात येतील आता, 5 मिनिटात. झालेला आहे रेडी, ओके अँड पोझिशन आहे सर्व. आणि मी दुकानात नाही गेलो अजून. पप्पानी मला बघल्या बघल्या पहिले त्याच बोलायला दुकानावर कवा जाशील, दुसरा काही नाही.
मोठी जेवण या.
आता तुम्ही किती टाकता त्या बघता हा मी.
आम्ही टाकायला नाही, आम्ही टाकून आलो.
तुम्ही टाका, तुम्ही टाका ना. बघ. नाही मग घरचे आले
चलो
या ना इकडे आता.
इथं वरती रे यावं उभा.
ये कर बाबा, कर कर.
अरे आता मी काय माझं
अरे असून दे, ये ना, बरबाद काय झाला याला ते. जय श्रीराम,
टाका फुलं टाका,
जय श्रीराम. इथं दे का सुट
10 रुपये टाक.
फिरली फिरतोय ना तू?
आहे त्याला नाही मोठी नोट आहे रे. अरे वा, आईला बंगला.
एक आरतीचं ते 500.
600ची नोट टाक.
तो माणूस
पुरो ना, नंतर एंट्री मारील तवा. थांबली थांबली बनी बघा काय पराक्रम केलाय. कालण्या बी परले ना सकाळ्या पण,
रातीने पण परले.
सकाळ्या पाय कपले.
सकाळी या कारभार केले.
अरे
त्या होतं.
त्या होत कोणी नसले की
ती आंगली रगत तिकडे निघले ना, पट्टी इकडे बनले.
नाही. जाम रागात निघा, अख्खा किचन भरलेला.
हो ना.
बंटी देतो फोन इकडं,
अरे फुलांमुळेच
आम्हाला नका देऊ फुला द्या लागला आमचं.
लढायला कंचे
निखिल दो पण
आम्हाला नको घेऊ. तुम्ही ऐकलं
पाकिट घे तुझा
थांब.
चला या. या ना मागे मागे. तुम्ही आणायला ते ना.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. विकास.
ओके.
ते खाऊ लागेल.
बघला पहिले प्रश्न बाबाचा. या निखिल चालू ठेव ना, पाय पाया पडून.
हा म्हणा ना लवल्या.
हा.
हे जे माझे करा.
साधी
व्हिडिओ बंद करून दिलती माझ्या.
जय श्रीराम.
चला.
पंखा पुसायला लागेल.
जर व्हिडिओ कर बाबा.
थांब बाबा. या तिला क्लासला घेतली.
तुम्ही बिचार.
अरे जेवण जा ना.
भरले आम्ही बोल.
मोठा एक सांगायला लागला, मोठी भासाकलेली.
ए, विकास.
मोठी भासाकलेली. मग Pandharpur ला भासाकलेली.
ए भाई.
दे, दे. ने, ने.
अरे डबे आलास, कसा आहे?
टेस्ट प्लेअर.
खूप टेस्ट मॅच बघतो, सर्व मॅच बघतो. फेवरेट प्लेअर कोण आहे सध्या? हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्या टेस्टलाच नाही आहे.
नाही दिला.
ना.
तो कसा लागला?
तू साकली, ती साकली, तू साकली सुटलेली होती ना ती खालच्या तो.
कोणची झाली?
साकलीच अटकलेली होती त्या याला फालक्याला. तो फक्त उचलून ठेवा तू तो.
कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. Pandharpur ला तर जास्त काय दाखवायला नाही भेटला.
बनवलाच का तुम्ही?
अरे मग तोच आपला कंटिन्यू Pandharpur असा. चला.